EPFO pension वाढ 2025 नुसार तुमचे पेन्शन किती वाढले आहे जाणून घेऊयात. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFO कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत EPS-95 निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेल्या किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या पेन्शनवर अवलंबून असलेल्या हजारो पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल. या वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक वेतन जास्त मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. तर EPFO pension वाढ 2025 बाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर नंबर 1, नवीन पेन्शन दरमहा 7,500 रुपये मिळेल. नंबर 2, अतिरिक्त लाभ महागाई भत्ता DA यामध्ये समाविष्ट केला आहे. नंबर 3, पेन्शन वाढीमुळे संपूर्ण भारतातील 65 लाख अधिक पेन्शनधारकांना अपेक्षित दिलासा मिळणार आहे. नंबर 4, EPFO पेन्शनधारकांना अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट निर्माण केली आहे. या वेबसाईटचे नाव आहे www.epfindia.gov.in. तर नवीन EPFO pension रक्कम किती आहे तर पाहूया. EPFOने महागाई भत्त्यासह DA किमान हमी पेन्शन रक्कम दरमहा रुपये 7,500 पर्यंत वाढवली आहे. 7,500 पर्यंत एवढी रक्कम वाढवण्यात आली आहे. आता वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणीशी झुंजणाऱ्या पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करण्याच्या दिशेने हा निर्णय एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पूर्वी अनेक पेन्शनधारकांना तुटपुंजी रक्कम मिळत होती, ज्यामुळे त्यांचे दैनंदिन खर्च व्यवस्थापित करणे कठीण झाले होते त्यांच्यासाठी. आता पेन्शनमध्ये वाढ करण्याचा उद्देश त्यांना चांगली आर्थिक सुरक्षा आणि स्थिरता प्रदान करणे आहे. आता नेक्स्ट पॉइंट पाहूया, EPFO pension का वाढवण्यात आली? तर EPS-95 अंतर्गत जास्त पेन्शनची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. पेन्शनधारक आणि कामगार संघटनांनी सतत वाढीसाठी आग्रह धरला. कारण असे की पेन्शनधारकांना राहणीमानाचा वाढता खर्च भागवता येणे. नंबर 2 वर आहे, वैद्यकीय खर्चात प्रचंड वाढ झाल्यामुळे त्यांना आरोग्याच्यासाठी वैद्यकीय खर्च भागवण्यासाठी पेन्शन वाढ झाली. नंबर 3, आजची महागाई आणि आर्थिक आव्हाने त्यांना तोंड देणे शक्य व्हावे म्हणून. आता व्यापक चर्चा आणि विचारविनिमयानंतर सरकार आणि EPFO pension वाढीला मान्यता दिली, ज्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे.
पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल? तर कर्मचारी पेन्शन योजना मीन्स EPS-95 अंतर्गत नोंदणीकृत सर्व पेन्शनधारकांना पेन्शन वाढ लागू आहे. यामध्ये हे समाविष्ट आहे. खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील निवृत्त कर्मचारी ज्यांनी त्यांच्या कामकाजाच्या काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFमध्ये योगदान दिले आहे. दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या मासिक पेन्शनवर अवलंबून असलेले ज्येष्ठ नागरिक आणि सुधारणा होण्यापूर्वी अत्यंत कमी पेन्शन रक्कम मिळणाऱ्या व्यक्तींना आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे याचा. आता या पेन्शन सुधारणेमुळे निवृत्तांना त्यांच्या आर्थिक गरजा प्रभावीपणे व्यवस्थापित करता येतील, ज्यामध्ये आरोग्यसेवा, किराणा सामान आणि उपयुक्तता बिलासारखे आवश्यक खर्च यामधून भागवता येतील. आता नवीन EPFO pension रक्कम कशी तपासायची हा मोठा प्रश्न आहे सर्वांपुढे की नवीन EPFO pension रक्कम कशी तपासायची. तर पाहूया कशा रीतीने तपासायची. तर पेन्शनधारक यांच्या सुधारित पेन्शन रकमेची पडताळणी खालील पद्धतीद्वारे करू शकता. तर EPFOची अधिकृत वेबसाईट आहे, या संकेतस्थळाला भेट द्या. तसेच उमंग ॲप वापरा. पेन्शन तपशील तपासण्यासाठी लॉग इन करा किंवा जवळच्या EPFO कार्यालयाला भेट द्या.